नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय महाराष्ट्राच्या कोकण प्रांतामध्ये व आपण दापोली तालुक्यातील विविध प्रसिद्ध असे पर्यटक स्थळांवरती आज आपण जाणार आहोत. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरचा हा पहिला Documentry Vlog आहे. तुम्हाला हा कसा वाटला व ही आयडिया कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा व चला आजच्या ह्या व्लॉगला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आपली सर्वात पहिली लोकेशन आहे ती म्हणजे श्री चंडिका देवी मंदिर, जे की दाभोळमध्ये आहे. हे मंदिर दापोलीच्या मुख्य शहरापासून सुमारे 28 किलोमीटरच्या अंतरावरती स्थित आहे व त्याचबरोबर तिथे जाण्याकरिता आपल्याला एका तासाभराचा वेळ लागतो व तिथे जाण्याकरिता आपल्याला STची सुविधा मिळते.
मित्रांनो, आपण आता आलो आहोत दाभोळ येथील श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिर येथे. तर चला आता आपण दर्शन घेऊया.
जांभ्या दगडात तयार झालेल्या नैसर्गिक गुहेमध्ये देवीची सुमारे 3 फूट उंचीची काळ्या पाषाणातील सिंदूर लावलेली मूर्ती आहे. देवीला 4 हात आहेत. हातात तलवार, ढाल व अन्य शस्त्रे आहेत. त्याचबरोबर गुहेमध्ये जाण्याचा दरवाजा उंचीने अतिशय लहान असून वाकून आत शिरावे लागते. हे गुहेचे प्रवेशद्वार चांदीच्या पात्राने मढवलेले आहे. आत पूर्ण अंधार असतो आणि 2 माणसे जाऊ शकतील असाच मार्ग आहे. अंधाऱ्या गुहेत येऊन देवीचं तेजोमय रूप पाहणं एक विलक्षण अनुभव असतो. शिवाय गुहेत केवळ गोड्या तेलाचे नंददीपच तेवत असतात. अन्य प्रकाश साधनांची येथे सक्त मनाई आहे. पावसाळी दिवसांमध्ये मंदिराच्या जवळच एक धबधबा कोसळतो. त्याचे पाणी झरा बनून मंदिराजवळून वाहते. त्याचबरोबर मंदिराजवळच एक पिण्याचे पाण्याचे स्तोत्रसुद्धा आहे.
तर मित्रांनो, असे मानले जाते की ही जी गुहा आहे, हे जे मंदिर आहे ते पांडवकालीन आहे व द्वापार युगातले आहे. पांडवांनी द्वापार युगामध्ये आपल्या दैवीय शक्तीने ही गुहा निर्माण केली होती व त्याचबरोबर अशी सुद्धा मान्यता आहे या गुहेमधील काही भुयार जे आहेत ते थेट काशी येथे जातात. तर त्याचबरोबर झाली या मंदिराची स्वयंभू असण्याची गोष्ट. तर ती गोष्ट म्हणजे जमनापुरी नावाच्या एका व्यक्तीला देवीने स्वप्नामध्ये दर्शन दिले व त्याचबरोबर या गुहेचे ठिकाण व आपल्या मुख्य मंदिराचे ठिकाण सांगितले. त्यानंतर जमनापुरी यांनी देवीने सांगितल्याप्रमाणे केले व काही प्रयत्नानंतर त्याला हे मंदिर दिसले. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत आंजर्ले गाव येथील कड्यावरील श्री गणपती या गणपतीचे दर्शन करण्यासाठी. त्याचबरोबर चला आपण जाणून घेऊया त्या गणपतीच्या मंदिराचा इतिहास.
हे मंदिर केळशी शहरापासून 14 किलोमीटरच्या अंतरावरती आहे व त्याकरिता आपल्याला 30 मिनिटाचा प्रवास करावा लागतो व त्याचबरोबर दापोली शहरापासून हे मंदिर 28 किलोमीटरच्या अंतरावरती आहे व तासाभराच्या प्रवासानंतर आपण इथे पोचतो.
तर मित्रांनो, काही कथेनुसार आपल्याला असे कळून येते की या मंदिराचा इतिहास 12व्या शतकापासून आहे. प्राचीन काळामध्ये हे मंदिर समुद्राच्या तटावर होते, परंतु समुद्राच्या पाण्याची पातळी वाढत असल्यामुळे या मंदिराला जवळच्याच टेकडीवरती हलवण्यात आले. हे सुमारे 1768 ते 1780च्या कालादरम्यान करण्यात आले असे मानले जाते. त्याचबरोबर जेव्हा जेव्हा पाण्याला व समुद्राला ओहोटी येते त्यावेळेस आपल्याला प्राचीन मंदिराचे अवशेष दिसून येतात. त्याचबरोबर या मंदिराला एकूण 9 कळस आहेत. एक मुख्य कळस व 8 कळस ज्यांच्यावरती अष्टविनायकांचे चित्रण करण्यात आले आहे. या मंदिराला लागूनच शंकराचे मंदिर व एक तलाव आहे, जिथे की आताच्या काळात कासवांचे संरक्षण केले जाते. त्याचबरोबर मंदिरापासून काही अंतरावरती श्री गणपतीचे पहिले पाऊल सुद्धा स्थित आहे.
तर मित्रांनो, आपला आजचा हा प्रवास इथेच संपतो. मित्रांनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ व मी केलेला हा छोटासा प्रयत्न आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच कॉन्टेंटसोबत, अशाच प्रयोगांसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.